महात्मा गांधी विद्यालयात नेत्रदीपक दीपोत्सव सोहळा. खेड तालुका एज्युकेशन सोसायटी संचालित महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात दीपावलीनिमित्त दीपोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी खेड तालुका एज्युकेशन सोसायटीचे संचालक श्री हिरामण सातकर, श्री प्रदीप कासवा, श्री गणेश घुमटकर, सौ उमाताई सांडभोर, श्री राहुल कुंभार, व्यवस्थापकीय अधिकारी श्री कैलास पाचारणे उपस्थित होते. विद्यालयाच्या प्राचार्या संध्या कांबळे यांच्या संकल्पनेतून दीपोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. उपमुख्याध्यापिका अस्मिता पाठक, पर्यवेक्षिका रेखा जाधव, पर्यवेक्षक सोपान निसरड, हौशीराम मुठे, सुनीता ठाकूर, लतीफ शाह, संदेश जाधव, कार्यालयीन कर्मचारी, अध्यापक व अध्यापकेतर कर्मचारी यांनी दीपोत्सव सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. सोहळ्याची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. विद्यालयाच्या भव्य मैदानावर MGV व शुभ दीपावली या आकाराच्या पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या होत्या. विद्यालयाची संपूर्ण इमारत, कार्यालय, दत्त मंदिर, विद्यालयाचा परिसर मेणाचे दिवे, विद्युतमाळा, रांगोळी याने सुशोभित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी तयार केलेले आकाशकंदील, शुभेच्छापत्रे यांचे प्रदर्शनही मांडण्यात आले होते. दिवाळीच्या शुभेच्छा असलेला सेल्फी पॉइंट बनविण्यात आला होता. संपूर्ण सोहळ्याचे नियोजन विद्यालयाच्या दीपोत्सव समितीच्या सुषमा कल्हाटकर, वर्षा घोरपडे व दीपोत्सव समितीतील सहकारी अध्यापक व अध्यापिकांनी केले.